हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? आशा करते की तुम्ही सगळेजण खूप छान असताल, आनंदी असताल. तर मंडळी, आम्ही इथे आलेलो आहोत माझ्या माहेरी, म्हणजे माझ्या आईच्या गावी धाराशिव येथे उस्मानाबादला. तर चला म्हटलं, आता मुलांना गणपती बाप्पाची पण सुट्टी होती शाळेला, तर आम्ही आलेलो आहोत आता माझ्या आईच्या गावी. तर हा आहे माझा मुलगा वेदांत.
हे बघा, हे बिया फुटते.
वेदांत आणि ही आहे माझी भाची, माझ्या भावाची मुलगी आहे छोटीशी श्रीशा. तर आता आमच्या घराचा ब्लॉग जो आहे हे माझी भाचीच तुम्हाला दाखवणार आहे.
हे फोडून दाखव. मी फोडणार आहे.
तर चला मग बघूया.
हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला माझ्या आजीचं घर दाखवते. तर ही आहे आमची सगळी ग्रीनरी. तर हे बघा केवढे सारे झाड आहेत. हे आता लेफ्ट साईडला झालं, आता आपण राईट साईडला बघूया. तर हे झेंडे, आता आपण राईट साईडला बघूया. तर आता आपण राईट साईडला बघूया. ही पण आमची ग्रीनरीच आहे. तर हे बघा, पाठी पण एक मोठंसं झाड आलेलं आहे. आणि हे बघा, अशा बिया असतात. मी तुम्हाला आज ते फोडून दाखवते. ते रे दादू, एक दादू दे, मी फोडते. ते
हे चांगलं नाही फुटले म्हणून आम्ही दुसरं करणार आहोत.
ते मला पण एक
मोठं वाला थांब.
हे बघ, हे एकदम आळीसारखं होऊन जात. आणि त्याच्या
ह्याच्यात बिया असते. ह्याचं झाड बघा आता. ह्याचं पर्पल कलरचं असतं, थोडं पिंक आणि व्हाईट शेडचं असतं.
पिंक असतं.
अजून कलर असतात पण ते इथं नाहीत.
तर मी तुम्हाला सांगून देते की ह्या बियामध्ये कधी आळी पण असू शकते, कारण ते आळीतच सारखंच एक झाड आहे. तर
आम्ही एकदा खोलून बघितलेलं, त्याच्यात एक छोटीशी आळी होती.
हा, तर हे बघा, हे बघा, इथं खूप सारं चिखल झालेलं आहे. तर हे बघा आमचं इथून घर.
तर हे आहे पपईचं झाड. हे असंच फुलांचं वगैरे असतं. तर आता ते बघा, तिथं आमचं घर आहे, करंटवर आहे. तर आणि आमचे दोन घर आहेत. तर आता आम्ही एक ब्लॉग बनवत आहोत आमच्या घरासोबत. तर हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण एक न्यू ब्लॉगमध्ये आलेलो आहात. तर बघूया हे सनफ्लावरचे फुलं. तर हे सगळे माझ्या आजीने लावलेले आहेत आणि हे खूप सारे आमच्याकडे ग्रीनरी आहे. तर ते बघा, ते आहे पप्पाईचं झाड. त्याला पपई म्हणतात, पण आम्ही पप्पाय बोलतो. तर ते बघा, ते पण एक झाड आहे तिथं. तर ते खूप म्हणजे खूप चांगलं आहे. आणि एक तर झाड बघू शकतात आपण. हे आमचं झाड नाही, पण ते बघा कसं पडलंय. तर आता आपण बघू. बघा, आता तिथं क्या घर बघा केवढे. इथं फुल मिळून तीन घर आहेत. तर आता माझा भाऊ आणतच असेल, तरी पण आपण तिथे जाऊ. तर दादा, झालं का? झालं ना? सॉरी काय, आमच्या तुमचा एक वेळ निघाला. तर
मुंगी मुंगी मुंगी.
हे आहे एक झाड. तर हे गुलाबाचं फूल आहे. ते तुम्हाला लक्ष्मी सारखं असं स्थान करायला पण भेटेल.
आणि हे तुम्ही मगाशी बघितलेलं की तिथे ते बिया फुटणाऱ्या होत्या, त्याचं हे फूल आहे. अजून हे व्हाईट आणि पर्पल कलर मध्ये वेगळं वेगळं असतं.
आणि हे बघ, हे व्हाईट कलर मध्ये पण ते नाही, पण हे दुसरे.
आणि पिंक.
आणि
ते पिंक मध्ये पण असतात. हे बघा.
आणि हे सनफ्लावर्स आहेत. तर हे बघू शकतात. आता माझ्या भावाकडे जाते.
ते पिंक कलर वाला पण असतं.
आणि हे सेम टू सेम असं पिंक कलरचं पण असतं. तर बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे कडचे क्लायमेट बघूया.
तर आमच्याकडे एक डाळिंबाचं झाड पण आहे.
हा.
तर चला, आपण बघणार आहोत.
पण ते तिथं, तर आपण थोडस थोडसच बघू शकतो.
इथून खोल. थांबा हा, एक मिनिट काय.
तर हे बघा, हे झाड आहे ते.
तर हे बघा. हे बघ, हे डाळिंब आलेत गाईस.
हा, हे डाळिंब आलंय.
हे बघा, नको थोडं, नको.
हे बघ.
हे बघ.
हे असं डाळिंब आलंय आमच्याकडं.
हे कर. हे बघा.
आणि तुम्हाला सांगून देते की असे
हे बघा, हे ब्लू फुल पण आहे.
हा.
ते शंकराचं. हे बघा, गोकणी.
असते.
हे बघ.
तर आता बघू शकता तुम्ही की इथं
हे बघ, इथं खूप सारे आहेत ते फुलं.
आणि हे तर खूप सारे ग्रीन.
मी एक तोडून दाखवणार आहे. हे बघा, किती छान आहे. असं व्हाईट कलर मध्ये पण असत.
पण ते ते असं ते सीझनला सुकतात.
हे बघा, हे लाल वालं फूल.
ते खाली आहे ना दादू, बघ ना, तोडू नको उज्ज्वल.
हे बघा.
कुठलं फुल आहे ते?
जास्वंद.
राईट.
तर आता तुम्हाला मी बाकी सगळी पण ग्रीनरी दाखवते. तर हे बघा, इथं हे सगळं घर मिळून ना, हे तीन झाले, मग हे चार, हे पाच, हे सहा, सात, आठ, नऊ, नऊ घरं आमच्या एरिया, बाजूच्या एरियामध्ये. तर हे बघा आमचं संपूर्ण झाड आणि तुम्ही वर बघा, हे आहे कडुलिंबाचं झाड. हे बघा. तर मी तुम्हाला एक पान तोडून दाखवते. तर हे बघा, हे आहे कडुलिंबाचं झाड. तर आता आपण बाकीचं पण बघूया. तर हॅलो गाईज, तर हे बघा, आमचे हे पण एक घर आहे, पण ते रेंटवर दिलं. तर हे इथं राहतात मिसेस रीना झरकर उज्ज्वल, तर मिस्टर उज्ज्वल झरकर. तर हे बघा, आमचा हा रामू आहे. तर तो बघा कसा झोपलाय. आता तो उठलाय बघा, त्याचे डोळे पण लाल झाले. तर
तर आपण बाहेरून जाऊया.
तर या. आता आपण चलत आहोत माझ्या आजीच्या घरी. तर आपण आता बघूया. तर हे बघा आमचा दरवाजा आणि हे तर पण खूप सारे ग्रीनरी आहे. तर हे बघा आमची तुळशी माता. तर तिथं एक पिंडी पण ठेवलेली आहे. तर आता आजचं माझं दादू दाखवणार आहे. तर आता तुम्ही त्याच्यासोबत जाऊ शकता. आता तुम्ही त्याच्यासोबत जाऊ शकता, जाऊ शकता, जाऊ शकता. आणि काय टेन्शन पण नाही, कारण रामू तिथं बांधला आहे.
या अबोली आहेत.
हे सगळे ना ओरिजिनल झाड आहे.
हे आंब्याचं झाड.
हे रामफळाचं झाड पण आहे.
हे आहे अबोली, इकडे बघा.
तर हे सगळे झाड ओरिजिनल आहेत. तर आता आपण बघूया.
इकडे बघा, हे आहे अबोली, अबोलीची फुलं.
आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे नकली आहेत तर असं प्लीज समजू नका, कारण हे असली आहे. तर बघूया आपण घरा. दादू, जा त्यांना घर दाखव.
तर हॅलो गाईज, माझं नाव आहे वेदांत. तर चला आता आपण घर बघूया. हे बघा, हे घर आहे आणि आता आपण बघूया पूर्ण रूम. ते बघा, मी जातो आहे आता खालचा रूम आहे. तर हे आहे बाथरूम आणि इथं आहे बेडरूम. तर आता आपण जातोय वरती. तर हॅलो गाईज, आपण आलो आहे वरती, वरच्या रूममध्ये. तर हे बघा, हा आहे आपला वरचा रूम. तर आता आपण अख्खं बघून येऊया, मग आपण ते खाली उभे आहेत त्यांना बघूया. हे आहे बेडरूम, हे आहे बेडरूम. इथे सगळे झोपलेत म्हणून इथे आपण आता बघूया दुसरं बेडरूम. तर आपण जाऊया आता खाली.
श्रीशा, काय काय?
अरे हाय, आता तू वर जाऊन कर.
तर आता आपण जाऊ खाली. मी जाते फास्टमध्ये.